नमस्कार. आज आपण निमगाव केतकी, तालुका इंदापुर, जिल्हा पुणे या ठिकाणी शेंडे साहेबांच्या प्लॉटवरती. शेंडे साहेब, एकदा तुमचं नाव आणि फर्मचं नाव सांगा.
माझं नाव जनार्दन शेंडे, जनार्दन बाळकृष्ण शेंडे. माझं फर्मचं नाव म्हणलं तर महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र, निमगाव केतकी.
निमगाव केतकी.
हां.
आता आपण या प्लॉटसाठी डाळिंबाचं वाय पद्धतीवरती असं एक खोड पद्धत केली.
एक फूट पद्धत केली आहे आपण. हां, बुडातून तिथून खालून एक आहे, इथून परत दोन वालंड घेतले ते आपण.
खालून एक आणि वर दोन वलांडे घेतल्यात. असं वाय पद्धतीवरती आपण मला वाटते बाहेर छाटणीच्या अगोदर एकदा क्लिप बनवली होती.
हो.
आता हे लागवडीपासून तुम्ही green planet बायोप्रोडचे ह्याला प्रोडक्ट वापरतायत, काय अनुभव सांगता येईल काय?
100% वापरतो. त्याची ग्रीनरी चांगली आली आपल्याला, फळाची साईज होती. परत तुम्हाला सांगतो, तेल्या झिरो तेल आहे बागात, तेल्या कसलाच नाही, कसलाच तेल्या नाही.
कसलाच नाही. आज तारीख आहे बघा 21 जून 2025.
25. आणि मेन म्हणजे ह्या प्लॉटमध्ये पाणी साठतं.
ह्या प्लॉटमध्ये पाणी साठतं.
पाणी साठतं, हा, खाली खड्ड्यात पाणी प्लॉट आहे.
बरं.
हां, तरी पण तुम्हाला कुठंच तेल दिसणार नाही, एका झाडावर नाही दिसणार, काडी पण नाही आहे आणि फळं पण नाही.
आणि फळा पण कुठं आता क्वालिटी एक नंबर सगळी. असं तुम्ही आता ही वाई पद्धत केलं मग सगळी फळं अशी ओपनला. आता कोण किती अंदाजे सेटिंग केलं आता ही?
किती?
150 प्लस.
हा, 100 150.
150, 100, 150, 200.
200 पर्यंत नाही म्हणणार पण.
150 ते 200 पर्यंत. हा, 150 प्लस आहे म्हणजे
200 नाही पण 100 ते 150 प्लस.
हां,
150 प्लस असे. एकदा खोड आणि हे दाखवा बरोबर. आता खाली एकच.
ही एक खोड आहे इथनं, ही आपण कागद ही लावला, इथून एक आहे आणि इथून दोन केलंय बघा.
हां हो. आता इथपर्यंत खालच्या ह्या तारांपर्यंत घेतले.
आता पुढच्या वर्षी इथं असं वाढत वाढत जाणार दोन्ही बाजूला.
हा, वाढत वाढत पुढं आणायचं वरती. आता हे पहिल्या वर्षीच आहे ना झाड, पहिल्या वर्षीचं आहे.
पहिल्या वर्षीचे.
हा,
ही किती दिवसाची झाड आहेत ही?
ही आता 18 महिने झाले असतील बघा टोटल.
18 महिने.
हा, लावल्यापासून 18 महिने.
लावल्यापासून 18 महिने. 18 महिन्यात तुम्ही एवढं झाडाची उंची वाढवून भार पण धरलाय.
18 महिने. कारण आता 1.5 वर्षातच आपण हे धरलंय आणि ही धरल्यापासून 3 महिने,
3 महिने, 3 महिने.
3 महिने
हा म्हणजे 18 महिने झाले.
18 महिने झाले.
म्हणजे 3 महिने झाले प्लॉट धरलेला.
हा, 3 महिने पूर्ण झालेत आता.
बरं, म्हणजे 15व्या महिन्यात प्लॉट धरला ना, आता हे 18 महिने झाले.
हा, 3 महिने कंप्लीट झाले.
ठीक आहे. इतर शेतकऱ्यांसाठी काय तुम्ही संदेश सांगता? आता बघा डाळिंबाचं प्रमाण आता वाढायला लागले, तर इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगताल?
नाही, शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे काय आहे की केमिकल कमी वापरायचं आहे आपल्याला. जसं की आपण आता green planet कंपनीचं क्रोम पोटॅश वापरलं आहे, प्लस वरून ग्रो ब्लूम नायट्रोकिंग ह्याचा डोस घेतला आहे.
हां हां.
ह्याने काय होतं आहे, झाडाची ग्रीनरी, साईज आणि सगळ्यात महत्त्वाचं मर आणि तेल्या सगळ्यात कंट्रोल येतो आहे एवढ्या प्रोडक्ट वापरण्याने. आणि फंगोईट तर तुम्हाला 100% मी वापरलेलंच आहे. माझं पण जवळजवळ फंगोईटचा म्हणा एक 7-8 हात झालेत.
ह्या प्लॉटसाठी?
हा, ह्या प्लॉटसाठी.
एवढं जास्त हात घेण्याचं कारण काय तुमचं?
कारण आपण म्हणतोय की ब्ल्यू कॉपर वापरलं किंवा
आल्यावर वापरण्यापेक्षा
हां.
दुसरं काय कॉपर वापरलं तर त्याने काय होतंय की फळ टणक बनतंय, कडक
हां. कडक येते.
कडक फळ.
येतंय आणि झाडाची पानं पण ग्लेजिंग कमी राहतंय त्याने.
हां.
फंगोईट वापरल्यावर काय होतंय, आपण टणक होत नाही, साल पातळ राहते आणि साईजला फरक पडतोय, त्याच्यामुळे आपण फंगोईट वापरतोय.
ग्लेजिंग
आपण तेल आला तर फंगोटचा वापर करतो.
हां, ग्लेजिंग चकाकी चांगली.
तुम्ही प्रोव्हेंटिव्हमध्ये अगोदर
प्रिव्हेंटिव्ह मधूनच वापरलं, प्रिव्हेंटिव्ह म्हणूनच वापरलं.
प्रोव्हेंटिव्हचा वापर केला तर येतच नाही मग.
हां,
येतच नाही.
आता समोरच आहे, फळं समोरच आहेत, कुठलं झाड बघा त्याच्यावर दिसतंय.
हम्म. अशी सगळी झाडं.
काय होतं
नाही नाही, आमच्याकडे लाल दिसतं ते.
पलीकडची साईज आहे, पलीकडे आहे हिरव्यात चालू फळं बघ, हिरव्यात चालू, हिरव्यात चालू.
ठीक, तुम्ही औषध वापरून समाधानी?
हो, 100% समाधान.
ठीक, धन्यवाद.